मंडळी नमस्कार, शुभ सकाळ. मी लोणावळ्याला आलो आहे. मागे तुम्हाला दिसतंय आमचं स्टेट बँकेचं हॉलिडे होम आहे. स्टेट बँक ही आमची दुसरी आई. एक आई आमची जिने आम्हाला जन्म दिला, लहानाचं मोठं केलं, चांगले संस्कार केले, चांगलं शिक्षण दिलं आणि एक ही आमची आई स्टेट बँक जिने आम्हाला अन्न, वस्त्र, निवारा आणि आरोग्य सुविधा, वेलफेअर सुविधा आणि बाकीसुद्धा आमच्या इतर काही अडीअडचणी असतील त्याहीसुद्धा त्यांनी आमच्या पूर्ण केल्या. तर अशी ही आमची दुसरी आई. कायम आम्ही या स्टेट बँकेचे ऋणी आहोत. रिटायर झालो तरीसुद्धा ज्या काय आमच्या स फॅसिलिटीज आम्हाला दिल्यात त्यापैकीच ही एक facility holiday home. S B I holiday होमच्या प्रवेशद्वारावर मी उभा आहे. पाहूया आमचं स्टेट बँक ऑफ इंडिया लोणावळाचं हॉलिडे होम कसं आहे ते. आम्हा सर्वांना सन्मान, प्रतिष्ठा आणि एक स्टेटस मिळवून देणाऱ्या स्टेट बँक ऑफ इंडियाचा लोणावळा येथील हा हॉलिडे होम. गेटमधनं आत आल्याबरोबर समोर आपल्याला एक छोटेखानी पण सुंदर असं शंकराचं मंदिर दृष्टीस पडतं. शंभू महादेवाचं दर्शन घेऊन आपण पुढे जाऊया. या मंदिराच्या बाजूलाच असलेल्या हॉलिडे होमच्या ऑफिसमध्ये जाऊन इथले केअरटेकर श्री शेख यांना आपण भेटू.
नमस्कार, एस बी आय हॉलिडेमध्ये तुमचा welcome आहे सगळ्या स्टाफचा. आणि तुम्ही इकडे येऊन जरा अ, निसर्गीचा मजा घ्या, कारण हॉलिडे आमच्या एकदम सुंदर बनवलेली आहे एस बी आयने. आणि रिटायर एम्प्लॉईज, करंट एम्प्लॉईज सगळे इथे येऊन मजा घेतात. एस बी आय एम्प्लॉईजसाठी आहे ओनली. मी पण एक एम्प्लॉई आहे आणि केअरटेकर म्हणून इथे काम करतो आहे. आणि इथे सगळ्या सुविधा आणि सी सी कॅमेरे इथे लावलेले आहेत. तर प्रत्येक रूमवर बाहेर सोडून काय घटना घडते, काय नाही घडते, इथे सेफ्टी पण ठेवलेले आहेत. आणि वॉचमॅन वगैरे पण मॅस्कोवाले आहेत. तर कुठल्याही घटना इथे घडलेली नाही आतापर्यंत. आणि इथे डी एम डी पासून ते मॅसेंजरपर्यंत सगळ्यांना सुविधा एकाच भेटते आहे आणि सगळं चांगले आहेत. आणि एक एम्प्लॉई, एक फॅमिली म्हणून आम्ही राहतो आहे.
Good good, thank you Shekhji, Thank you.
Thank you.
इथे उजव्या बाजूला टॉप मॅनेजमेंटसाठी असलेले व्ही आय पी सूट्स आहेत.
समोरच छान असं विस्तीर्ण लॉन आहे. मित्रांनो, माझ्या मागे जे तुम्हाला दिसते ही कॅन्टीन आहे. या कॅन्टीनमधनं व्हेज नॉनव्हेज तुम्ही इथे ऑर्डर करू शकता आणि यांच्याकडनं मागवू शकता. इथूनच पुढे गेल्यावर उजव्या बाजूला आपल्याला पार्किंग स्लॉट दिसतो. हा पार्किंग एरिया आहे मित्रांनो. वीस एक गाड्या अगदी सहज लागू शकतील एवढं मोठं आणि भव्य असं पार्किंग आहे. चला आपण पुढे जाऊन इथे असलेले आणखी काही रूम्स आणि हा परिसर पाहूया. दुतर्फा असणाऱ्या या हिरव्यागार झाडाझुडपातून चालताना आपल्याला अगदी प्रसन्न वाटतं. इथला हा सर्व परिसर बाराही महिने अगदी हिरवागार आणि निसर्गरम्य असतो. या इथे हे टेनिस बॅडमिंटन कोर्ट आहे. हे अशा प्रकारचे सुंदर रूम बांधलेले आहेत. हे इथे कारंजे आहेत, हे फाउंटन हे रात्री सुरू करतात, खूप छान दिसतंय. इथे काही रूम्स आहेत. लहान मुलांना खेळण्यासाठी लॉन आहे इथे. पावसाळ्यामुळे सर्व काही हिरवंगार झालं आहे. खूप सुंदर प्लेझंट क्लायमेट आहे. आणि या समोरच्या सूटमध्ये आम्ही दोन दिवस राहायला होतो.
Hi.
मित्रांनो, हे आपलेच एक सहकारी मित्र जे रिटायर झालेत तर ते सुद्धा इथे आलेले आहेत.
नमस्कार.
त्यांच्याशी आपण संवाद साधू. सरजी नमस्ते.
Namaste, namaste, sir. Uh, I am retired person from S B I from Ahmedabad circle.
हाँ, और having wonderful career in banking. And uh, S B I is a Matru Sanstha for us.
Yes, right sir.
Each and every moment, <laughs> our S B I uh, keeps we, uh, us very nicely, very nicely. Even after retirement, S B I taking much care for us.
Thank you sir, thank you.
Really, I am happy to see you and have, have a nice day for this.
Thank you so much sir.
Ah, thank you very much.
Madam, thank you.
<laughs>
हा हॉलिडे होम परिसरातलाच सगळा व्ह्यू आहे. इथे एक जुनी विहीर आहे मित्रांनो. या विहिरीचं पाणी उन्हाळ्यात वगैरे या झाडांना वगैरे पुरवलं जातं. खूप छान परिसर आहे. हे पहा, ही विहीर आहे. विहिरीच्या आतूनच एक झाड उगवलेलं आहे, <laughs> तुम्हाला दिसतंय बघा वरती. तर एकंदर हा आजूबाजूचा परिसर खूप छान निसर्गरम्य वातावरण आहे आणि इथला हा निसर्ग आणि इथलं वातावरणच लोणावळ्याचं इतकं भारी आहे की प्रत्येक पर्यटकाला आकर्षित करतं. हे कालच्या मुसळधार पावसात वाऱ्याने हे झाडाची एक फांदी खाली पडली. हॉलिडे होमला आपण पूर्ण परिक्रमा केलेली आहे. या संपूर्ण कॅम्पसमध्ये आपण फिरून आलो आहोत. तर मित्रांनो, हा एकंदर असा सर्व परिसर आहे State Bank of India Holiday Home Lonavla. स्टेशनपासनं चालत पंधरा मिनिटाच्या अंतरावर आहे, चालत. आणि एकदम निसर्गरम्य ठिकाणी भुशी डॅमला जाणाऱ्या रस्त्यावर मस्तच आहे. या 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 मोरे या. हे आहेत आपले मित्र मोरे, कॅन्टीनला असिस्टंट आहेत, कॅन्टीन कर्मचारी आहेत आणि इथे खूप मेहनत घेतात आणि सगळ्यांची सेवा करतात. सगळ्यांना चांगल्या प्रकारे काय काही खायला मिळेल त्याची व्यवस्था पाहतात. नमस्कार मोरे साहेब.
नमस्कार.
चला आपण आता आतले रूम्स पाहूया. हा पगार चालला एवढा म्हणजे जवळचा माणूस.
तर अशा प्रकारचे well maintain self contained A C rooms आहेत. बँक मॅनेजमेंटने स्टाफसाठी अगदी चांगली व्यवस्था केलेली आहे. काय मस्त पाऊस पडतोय. मित्रांनो, हे आहेत आमचे यंग मित्र सगळे, अबोव सिक्स्टी, ज्येष्ठ श्रेष्ठ सगळे. आता परतीच्या प्रवासाला निघत आहोत. चला तर मग पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.
Bye. Bye bye.
Bye bye.
Enjoyed, enjoyed a lot.
पुन्हा भेटू, पुन्हा भेटू.
Thank you, Pilani. Thank you for you know video shooting.
Thank you, thank you for pleasant memory. Anytime we can see on the YouTube. Bye bye.
Bye bye, bye bye, see you soon. The banker to every Indian, हर भारतीय का bank. My bank, State Bank. हमारी शान, हमारा अभिमान, स्टेट बँक ऑफ इंडिया.